Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने गोवा बनावटीचे मद्य सोलापुरात विक्रीसाठी चारचाकी वाहनातून आणताना चौघांना पकडून त्यांच्याकडून बत्तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई टाकळी सिकंदर व कुरुल, तालुका मोहोळ या परिसरात करण्यात आली. शुभम शिवाजी कासले वय एकवीस, सोहन स्वप्नील पाताडे वय एकवीस, वैभव मनोज कांबळी वय बावीस, देवब श्रीकांत शेट्टे वय एकवीस, सर्व राहणार कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. गोवा बनावटीचे मद्य सोलापुरात विक्रीसाठी चारचाकी वाहनातून आणण्यात येत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळाली. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने टाकळी सिकंदर व कुरुल या परिसरात सापळा लावला होता. पथकाकडे असलेल्या माहितीतील नंबरची एम एच शून्य सात ए एस पस्तीस चौतीस आणि एम एच शून्य सात ए जी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव या क्रमांकाची चारचाकी वाहने मिळून आली. यावेळी पथकाने दोन्ही वाहनातील चौघांची चौकशी करून तपासणी केली असता त्यात दोन्ही वाहनांमध्ये मिळून एकशे चाळीस बॉक्स गोवा बनावटीचे मद्य मिळून आले. त्यामुळे याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे गुन्हा दाखल करण्यात येऊन चौघांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत एकतीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास निरीक्षक आर एम चौरे व दुय्यम निरीक्षक एस डी कांबळे करत आहेत.